सध्या सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या दोन बातम्यांनी संपूर्ण देशात खळबळ माजवून दिली. त्यापैकी एका बातमीत असा दावा करण्यात येतोय की भारताचा मोस्ट वॉन्टेड अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमला कुणीतरी विष दिलं आणि त्यामुळे त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. तर दुसरी बातमी अशी की विषबाधेमुळे दाऊदचा मृत्यू झाला. काहींनी तर सोशल मीडियावर असाही दावा केला की दाऊदला लॉरेन्स बिश्नोईला धमकी देणं महाग पडलं. लॉरेन्सच्या माणसांनीच त्याच्यावर विष प्रयोग घडवून आणला. पुढे जाऊन त्या चर्चा राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्यापर्यंत आल्या की त्यांनीच दाऊदवर विष प्रयोग घडवून आणला. पण त्या बातम्यांमध्ये खरंच तथ्य आहे का? कारण भारताच्या एकाही गुप्तचर संस्थेनं किंवा मुंबई क्राईम ब्रांचनं त्या बातम्यांना दुजोरा दिलेला नाहीये. मग प्रश्न असा आहे, दाऊदला झालेल्या विषबाधेच्या चर्चांना नेमकी सुरुवात कशी झाली? दाऊदसोबत पाकिस्तानात नेमकं काय घडतंय? दाऊदच्या पोरीचा सासरा आणि माजी पाकिस्तानी क्रिकेटर जावेद मियांदादनं दाऊदबद्दल नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे? लॉरेन्स आणि दाऊदमधल्या दुश्मनीचं निमित्त काय? लॉरेन्सकडे खरंच एवढी पॉवर आहे की त्याची माणसं पाकिस्तानात जाऊन हाय एंड सिक्युरिटीमध्ये राहणाऱ्या दाऊदला विष देईल? तुमच्या मनातल्या सगळ्याच प्रश्नांची सखोल उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर घटनेला सुरुवात झाली पाकिस्तानातल्या परवाच्या सकाळपासून. परवा दिवशी पाकिस्तानातील इंटरनेट सेवा अचानक बंद करण्यात आली आणि एकाएकी पाकिस्तानात गोंधळ उडाला. आता साधारणपणे अशा प्रकारे एकाएकी इंटरनेट बंद केलं जातं तेव्हा सांगितलं जातं की नेमकं कशामुळे हे इंटरनेट बंद करण्यात आलंय किंवा कसला टेक्निकल प्रॉब्लेम आहे वगैरे. पण पाकिस्तानी सरकारनं कुणाला काहीच खबर दिली नाही. पुढं मग लोकांनी असा विचार केला की नक्कीच काहीतरी मोठं कांड होणार आहे. पण मग काय, असा पुन्हा सवाल. त्याचा शोध घेण्यासाठी मग पाकिस्तानातल्या स्थानिक पत्रकारांनी आपल्या आपल्या सूत्रांना संपर्क करणं सुरू केलं. पण त्याची प्रामुख्यानं दोन कारणं सांगितली जाऊ लागली. त्यापैकी एक म्हणजे इम्रान खान यांच्या पक्षातील माणसं पाकिस्तान सरकारविरोधात मोर्चा काढून शक्ती प्रदर्शन करणार होती, ते थांबवण्यासाठी सरकारनं इंटरनेट बंदी केली असं म्हटलं जाऊ लागलं. पण नंतर दुसरी एक मोठी बातमी समोर आली की कराचीतल्या एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये दाऊद इब्राहिम ॲडमिट आहे. त्यानंतर मग पाकिस्तानातल्या कुठल्या मुख्य मीडिया चॅनल्स किंवा प्रिंट मीडियानं नाही तर पाकिस्तानी पत्रकार आरजू काझमी यांनी यूट्यूबवरून असा दावा केला की पाकिस्तानमध्ये अशी चर्चा सुरू आहे की दाऊद इब्राहिमला विष देऊन मारण्याचा प्रयत्न करण्यात आला असून तो कराचीतील रुग्णालयात मृत्यूसोबत झुंजत आहे. तसंच या बातमीला दुजोरा देण्याचं धाडस पाकिस्तानात कोणाचंही नाही, कारण कोणीही त्याबाबत भाष्य केल्यास त्याच्यावर कारवाई होईल असंही काझमी यांनी त्यांच्या व्हिडिओत म्हटलं. आता आरजू काझमी यांच्या त्या व्हिडिओनं फक्त पाकिस्तानच नाही तर भारतीय मीडिया पण ॲक्शन मोडमध्ये आला आणि त्यांनी धडाधड दाऊदला विषबाधा, दाऊद मेला अशा बातम्या चालवायला सुरुवात केली.
दरम्यान सोशल मीडियावर तर त्याही पुढे जाऊन राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्या टीमने हे कांड घडवून आणल्याचा दावा करण्यात आला. कारण 1995-96 पासून डोवाल दाऊदच्या मागावर असल्याचं सांगण्यात येत होतं, पण तो हातात येत नव्हता म्हणून त्यांनी त्याच्यावर खाण्यातून विष प्रयोग घडवून आणला असं म्हटलं. पण मंडळी, भारतातल्या एकाही सुरक्षा यंत्रणेनं त्या बातमीला दुजोरा दिला नाही. बरं, ही चर्चा संपते ना संपते तोच काही सोशल मीडिया बहादरांनी लॉरेन्स बिश्नोईचं नाव त्या प्रकरणी घुसडलं. काहींनी असा दावा केला की लॉरेन्सनंच दाऊदला विष दिलं म्हणून. आता ही अफवा का उठली तर ऐका. काही दिवसांपूर्वी पोलीस तपासात असं समोर आलं होतं की महादेव ॲप घोटाळ्याचा मास्टरमाइंड सौरभ चंद्राकार याच्याकडं गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईनं खंडणीची मागणी केली होती. त्यासाठी लॉरेन्सनं सौरभला फोनही केला होता. पण झालं उलटच. इकडं बाहुबली बनून वावरणाऱ्या लॉरेन्सला उलट त्या सौरभनेच धमकी दिली की जर पुन्हा कधी मला खंडणीसाठी फोन केला तर त्याचे तुला वाईट परिणाम भोगावे लागतील, त्यामुळं पुढच्या वेळी चुकूनही पैसे मागू नको. पुढं तपासादरम्यान कळलं की महादेव ॲपच्या सौरभ चंद्रकारचे अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमशी संबंध होते आणि दाऊदच्या माणसांनी सौरभच्या बाजूनं लॉरेन्सला धमकी दिली होती. आता त्यात underworld don Dawood Ibrahim involve आहे म्हणल्यावर लॉरेन्सची जरा फाटली. त्यानं तेव्हा त्यातून माघार घेतली. पण आता सोशल मीडियावर असा दावा केला जातोय की दाऊदच्या धमकीचा राग मनात धरून लॉरेन्सनंच त्याच्या नेटवर्क करवी दाऊदला अन्नातून विषबाधा घडवून आणली. पण मंडळी, यासंबंधी भारतातल्या एका प्रसिद्ध न्यूज संस्थेनं दाऊदचे व्याही जावेद मियांदाद यांच्याशी संपर्क केला तेव्हा ते म्हणाले की दाऊद इब्राहिमवर मीडियामध्ये सुरू असलेल्या बातम्यांवर मी काहीही बोलणार नाही. दाऊदवर जे काही बोलायचंय ते पाकिस्तान सरकार सांगेल. दरम्यान जावेद मियांदादनंही दाऊद इब्राहिमशी संबंधित कोणत्याही प्रकारच्या बातम्यांना दुजोरा देण्यास नकार दिला. तर दुसऱ्या बाजूला दाऊदच्या टोळीतील एका माजी सदस्यानं दिलेल्या माहितीनुसार गेल्या काही दिवसांपासून दाऊद गंभीर आजारामुळे कराचीतील रुग्णालयात दाखल आहे. त्याला 2 दिवसांपूर्वी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्याला कडेकोट बंदोबस्तात ठेवण्यात आलाय. दाऊदला रुग्णालयातील ज्या मजल्यावर दाखल करण्यात आलाय तिथं कोणालाही जाण्याची परवानगी नाही. केवळ उच्च पदस्थ अधिकारी आणि कुटुंबातील जवळचे लोकच तिथं जाऊ शकतात. मंडळी, जाणकार पत्रकारांच्या मते आजवर 1999 पासून 2023 पर्यंत एकूण 4 वेळा दाऊद मेला असल्याच्या अफवा पसरवण्यात आल्यात. एकदा त्याला गोळी घालून मारण्याचं सांगण्यात आलं होतं, एकदा त्याच्या पायाला गँगरिंग झाल्यानं त्याला मृत्यू आला, एकदा हार्ट अटॅकनं मेल्याचं सांगण्यात आलं आणि आता हे त्याला विषबाधा झाली आणि तो मेला असं म्हणण्यात येत आहे. पण त्यात तथ्य नसल्याचं बोलण्यात येत आहे. पत्रकार राजदीप सरदेसाई म्हणतात की त्यांनी यासंबंधी मुंबई क्राईम ब्रांचचे वरिष्ठ अधिकारी यांना संपर्क केला, जे की दाऊद गँगच्या छोट्यातल्या छोट्या हालचालींवर नजर ठेवून असतात. ते अधिकारी म्हणाले की आमच्यापर्यंत दाऊदला विषबाधा झाल्याची किंवा त्याला दुजोरा देणारी माहिती पोहोचली नाही.
पुढे सरदेसाई म्हणाले की तसं होण्याचे चान्सेस देखील कमी आहेत, कारण त्यांनी दाऊदची सिक्युरिटी पाहिली आहे. 1996च्या दरम्यान एकदा ते भारत पाकिस्तान मॅच पाहायला पाकिस्तानात गेले होते. तेव्हा त्यांनी लगे हात दाऊदचा इंटरव्ह्यू मिळतोय का म्हणून प्रयत्न केला होता. त्यांनी लोकांना विचारलं की दाऊदचं घर कुठं आहे, तर प्रत्येकाला माहिती होतं की दाऊद हा कराचीतल्या क्लिफ्टन रोडवरील सौदी मशिदीजवळ राहतो. दाऊदला राहायला दिलेलं घर हे पाकिस्तानातील तिसरं सर्वात सेफ हाऊस आहे. तिथं 24 तास बंदूकधारी माणसं पहारा देत असतात. राजदीप जेव्हा त्यांच्या कॅमेरामॅनला घेऊन तिथं पोहोचले तेव्हा तिथल्या सुरक्षा रक्षकांनी त्यांचा कॅमेरा ओढून घ्यायचा प्रयत्न केला होता, म्हणून ते तिथून निघून आले होते. ते म्हणाले की दाऊदच्या सेफ हाऊसवर ISI, Pakistani army आणि दाऊदची टोळी यांचा कडक बंदोबस्त आहे. त्या आवारात कोणीही प्रवेश करू शकत नाही. गेटजवळ 10 सेकंदांपेक्षा जास्त काळ कारही उभी करता येत नाही. त्यामुळे त्या ठिकाणांवरील सुरक्षा भेदून दाऊदला विष देणं किंवा त्याला कोणत्याही प्रकारे हानी पोहोचवणं जवळजवळ अशक्य आहे. दरम्यान दाऊदला विषबाधा झाली अशी बातमी देणारा पाकिस्तानी पत्रकार स्वतः आरजू काझमी सुद्धा ही गोष्ट मानतात. त्या म्हणतात की दाऊद इब्राहिमच्या आजूबाजूला उच्चस्तरीय सुरक्षा आहे आणि त्याच्या आरोग्याबाबत शंका आणि कटकारस्थानं उपस्थित केली जात आहेत. काहींचा असा दावा आहे की जवळच्या व्यक्तीनं त्याचा विश्वासघात केला असावा, पण दाऊदला कळू न देता त्याच्या निवासस्थानात प्रवेश करणं, त्याला अन्न खाऊ घालणं त्याची शक्यता फारच कमी आहे. कारण तो जे अन्न खातो ते सुद्धा आधी इतर जणांना चाखायला दिलं जातं, त्याशिवाय तो अन्नाला हातही लावत नाही. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट, दाऊद भारतासाठी जरी मोस्ट वॉन्टेड आतंकवादी असला तरी पाकिस्ताननं त्याला वेळोवेळी पाठीशी घातलंय ही गोष्ट काय आता लपून राहिलेली नाही. पण तरीही पाकिस्तान आजपर्यंत जगाला हेच सांगत आलंय की दाऊद पाकिस्तानमध्ये राहत नाही. त्यामुळे एका बाजूला दाऊद संपला ही अफवा जरी खरी निघाली तरी पाकिस्तान सरकार कधीच ती गोष्ट पब्लिक करणार नाही हे नक्की. कारण त्यामुळं या गोष्टीवर शिक्कामोर्तब होईल की दाऊद इतक्या दिवस पाकिस्तानातच राहत होता आणि त्यामुळं जागतिक स्तरावर पाकिस्तानची नाचक्की होईल. तसंच इतर देशांशी त्यांचे असणारे संबंध धोक्यात येतील आणि म्हणून दाऊद मेल्यावरही त्याचा मृत्यू जगासाठी एक गूढ बनूनच राहील असा दावा तज्ज्ञांकडून करण्यात येतोय. आता तुम्ही म्हणाल दाऊदबद्दल आपल्या यंत्रणांनी इतकी अफाट माहिती गोळा केली आहे, तो कुठं राहतो, कधी उठतो, कुठं फिरतो, काय खातो, त्याचा फोन नंबर काय, तरीही त्याला भारतात का आणलं जात नाही? अगदी मोदीही आश्वासन देऊन थकले. दाऊद इतका पॉवरफुल आहे का? तर ऐका, काही राजकीय जाणकारांच्या म्हणण्यानुसार राजकारणात काही आश्वासनं अपूर्ण ठेवण्यातच शहाणपण असतं, कारण ती पूर्ण झालीच तर पुढं काय हा प्रश्न पडतो. दाऊद हे एक असं प्रकरण आहे जे तडीस नेण्यात कोणालाच रस नाही, अगदी आरक्षणाच्या प्रश्नासारखं, कारण ते झटक्यात पूर्ण झालं तर निवडणुकीचा मुद्दाच निकालात निघतो. जर दाऊदला भारतात आणलं तर निवडणुकीच्या प्रचारात विरोधी पक्ष आणि सत्ताधारी एकमेकांवर काय ठपका ठेवतील? म्हणून राजकीय जाणकार म्हणतात, दाऊदचं शिर सलामत राहणं हे भारतीय राजकारणाच्या अस्तित्वासाठी सध्या आवश्यक आहे. कारण दाऊद सलामत तो आरोप 50 हे सत्ताधारी आणि विरोधक दोघांना माहिती आहे. बाकी तुम्हाला काय वाटते, दाऊदला खरंच कुणी विष दिलं असेल का? दाऊद खरंच संपलाय का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.